जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
नमस्कार, माझं नाव हर्षिता अरुण चव्हाण आहे आणि मी सातवी कक्षाची मुलगी आहे. आपली मातृभाषा मराठी ही मुळातच अभिजात दर्जाची आहे. म्हणूनच आज आपण या मायभूमीत माय मराठी.
मी आज मराठी राजभाषा गौरव दि दिवसाच्या संबंधित तुम्हाला दोन वाक्य सांगणार आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राची लोकप्रिय भाषा आहे. तिला ऐतिहासिक व सांस्कृतिक स्थान भेटले आहे.
प्रभात मित्रांनो आणि शिष्यांनो, माझं नाव श्रीधर प्रसाद आहे. मराठी भाषा ही भारतच्या महाराष्ट्र राज्याची प्रमुख भाषा आहे. ती भारतीय भाषाचे कुटुंबातील एक प्रमुख भाषा आहे. मराठी भाषा आपल्या.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळ तिळ फुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते. कसली जादू होते, भारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते. हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण.
नसे हिला गुणी जनांची वाण.